तोरण बांधू दारी, घालू रांगोळी अंगणी, करू उधळण सोन्याची, जपू नाती मनाची. तुम्हाला व तुमच्या परिवाराला माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून दसऱ्याच्या म्हणजेच विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी प्रतीक्षा. माझ्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे दसरा आणि दसऱ्यानिमित्त हा व्हिडिओ आहे. चातुर्मासातील एक महत्त्वाचा सण म्हणजे दसरा. 3.5 मुहूर्तांपैकी एक मानला जाणारा दसरा होय. चातुर्मासात आश्विन महिन्यातील शुद्ध प्रतिपदेपासून ते नवमीपर्यंत नवरात्र साजरे केल्यानंतर 10व्या दिवशीच म्हणजे ह्या वर्षीच्या 11व्या दिवशी दसरा साजरा करत आहोत. या विजयादशमीच्या सणाला धन, ज्ञान आणि भक्तीची पूजा केली जाते. त्याचे प्रतीक म्हणून सोने म्हणजेच आपट्याची पाने, पाटीपुस्तके अर्थात सरस्वती देवीची आणि शस्त्रास्त्रांची पूजन केले जाते. धनसंपदा म्हणजेच महालक्ष्मी, शक्ती म्हणजेच महाकाली, ज्ञानसंपदा म्हणजेच महासरस्वती या तीनही शक्तींचे स्मरण दसऱ्याला केले जाते. नवरात्रोत्सवात बसवलेल्या देवी मूर्ती आणि घटांची मिरवणूक काढून विसर्जन केलं जातं. दसऱ्याला सोन्याचे प्रतीक म्हणून आपट्याच्या झाडाची पाने देण्याची प्रथा आजही टिकून असल्याचे दिसून. दश म्हणजे 10 आणि हरा म्हणजे हरला आहे. दसऱ्याच्या आधीच्या 9 दिवसांत म्हणजेच नवरात्रीमध्ये देवीच्या शक्तीच्या रूपांची आपण पूजा करतो. त्या शक्ती रूपांनी दाही दिशांवर विजय मिळवला होता असे सांगितले जाते. विजयाच्या संदर्भात या दिवसाला दशहरा म्हणजे दसरा आणि विजयादशमी असे नाव आहे. श्रीरामांनी रावणावर विजय मिळवून त्याचा वध केला, तोही याच दिवशी. या अभूतपूर्व विजयामुळे या दिवसाला विजयादशमी असे म्हटले जाते. पांडवांनी अज्ञातवास संपताच शक्तिपूजन करून शमीच्या वृक्षावरची आपली शस्त्रे परत घेतली आणि विराटाच्या गायी पळवणाऱ्या कौरव सैन्यावर स्वारी करून विजय मिळवला, तोही याच दिवशी. विजयादशमीच्या दिवशी सीमोल्लंघन, शमीपूजन, अपराजितापूजन आणि शस्त्रपूजा ही 4 कृत्ये करायची असतात. दसऱ्याच्या दिवशी इष्टमित्रांना, आप्तेष्टांना, नातेवाईकांना आपट्याची पाने सोने म्हणून वाटण्याची प्रथा महाराष्ट्रात आहे. या प्रथेला ऐतिहासिक महत्त्व आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे वीर मोहिमेवर गेल्यानंतर शत्रूचा प्रदेश लुटून सोन्या नाण्यांच्या रूपाने संपत्ती घरी आणत असत.
असे हे विजयी वीर किंवा शिलेदार मोहिमेवरून परत आले की दारात त्यांची पत्नी किंवा बहीण त्यांना ओवाळीत असे. घरात गेल्यावर आणलेली लूट देवासमोर ठेवून नंतर वडीलधाऱ्या व्यक्तींना नमस्कार करून आशीर्वाद घेत असत. या घटनेची स्मृती सध्याच्या काळात आपट्याची पाने सोने म्हणून वाटण्याच्या रूपाने शिल्लक उरली आहे, असा एक मतप्रवाह आहे. साडेतीन मुहूर्तांपैकी एक मानला जाणारा दसरा हा सण सर्वांसाठी उत्साह आणि चैतन्याचं वातावरण घेऊन येतो. हा सण वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक आहे आणि देशाच्या विविध भागांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. आज नवरात्रातील 9 दिवसांच्या उपवासाची सांगता केली जाते आणि घटही हलवला जातो. विशेष म्हणजे करडईच्या भाजीचा नैवेद्य आज देवीला दाखवला जातो आणि त्यावरच आपल्याला उपवासही सोडावा लागतो. तर मीही आज करडईची भाजी, खीर, पुरी, वरण भात, भजे, कुरडई, पापड हे सर्व पदार्थ बनवले आणि उपवास सोडला. आणि नंतर केडगावमधील रेणुका मातेच्या मंदिराला म्हणजेच ग्रामदैवताला भेट देण्यासाठी म्हणजे दर्शन घेण्यासाठी गेलो. मंदिरात खूपच प्रसन्न वाटत होतं. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच कॉमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.